नमस्कार मंडळी, बरेच दिवस आपली भेट नाही झाली. अ, थोडा कारणास्तव YouTube ला व्हिडिओ पडली नव्हती. आता बाप्पाला न्यायला आलेलं आहे, रथ आलेलं आहे. बाप्पाला आणण्यासाठी आम्ही निघालोय. चला, आपलं वाहन आलं, आपण आता बसून घेऊ त्याच्यात.
काय करतो? गाडी घेऊन येतो का तू?
बाप्पा चालले. वाटेत जात असताना शंकरपाळ्यांचा वास आला. कोणीतरी इथे नक्कीच शंकरपाळ्या केल्या असणार. फायनल येऊन पोहोचले शहापूरमध्ये, पण शहापूरला पोहोचल्यावर सुद्धा इथे ट्रॅफिक लागले, त्याच्यामुळे अजून किती वेळ लागतो आपण सांगू शकतो. शॉर्टकटमधून निघालोय आणि आता आपण लागलो हायवेला. हायवेला आता आपण चढणार आणि पोहोचणार आपल्या स्थळावर. हार घेण्यासाठी खूप गर्दी लागलेली आहे. समर्थ कृपा कला केंद्रामध्ये आपला मूर्ती आहे, ते आपण घ्यायला आता चाललोय. तर मूर्ती इथे लागले. फायनली आपला बाप्पा आलाय. मोरया. आता तू घे एकटा. चल चल चल.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बप्पा मोरया. हा, छत्री दे.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती येऊ दे.
मोरया. पाणी सांडवशील, पाणी सांडवशील.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय. फायनली बाप्पा घरी आले.